New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील जवाहरनगर परिसरात गाडी दिल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका तरुणावर काठी व लाथाबुक्क्यांनी हल्ला करण्यात आला. ही घटना सोमवारी रात्री उशिरा जवाहरनगर परिसरातील अक्षय बार हॉटेलसमोर घडली. या प्रकरणी वैभव गणेश कडलीमट्टी वय एकवीस, इम्रान फारुख कलेगार वय पंचवीस, दक्ष शंकर वडर वय एकोणीस, तिघेही राहणार जवाहरनगर यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद प्रफुल्ल सुनील जाधव वय बत्तीस, राहणार गणपती कट्टा, जवाहरनगर यांनी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी प्रफुल्ल जाधव यांचा मित्र आसिफ मुजावर याने त्यांच्याकडून मोटरसायकल घेतली होती. बराच वेळ उलटूनही आसिफ मोटरसायकल घेऊन न परतल्याने प्रफुल्ल त्याचा शोध घेत अक्षय बार हॉटेल समोर गेला. त्याचवेळी तेथे थांबलेल्या वैभव कडलीमट्टी याने तू आसिफला गाडी का दिलीस असे विचारून अचानक हातातील लाकडी काठीने प्रफुल्ल याच्या उजव्या डोळ्याखाली मारहाण केली. यावेळी वैभव सोबत असलेले इम्रान कलेगार आणि दक्ष वडर या दोघांनी प्रफुल्ल यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या हल्ल्यात प्रफुल्ल जखमी झाले असून पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करत तिघा संशयितांना अटक केली आहे. पुढील तपास सुरू असून आरोपींना घटनास्थळी तपासासाठी फिरवण्यात आले.